रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींचे एक दिवसाचे पारायण, स्वामी चरित्र सारामृत हे पारायण कसे करावे, का करावे, त्याचे काय नियम आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूया. करुणी बघावी प्रार्थना, कुठलाच मार्ग नसताना, मुठभर मागितलं तर ओंजळभर देतील काही शिल्लक नसताना. बघा, आपण जर स्वामींची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. बऱ्याच सेवेकऱ्यांचा अनुभव आहे की आपण जर स्वामींची सेवा मनापासून केली तर तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. ह्याने ही सेवा केली, त्याने ती सेवा केली, मग मी नक्की कोणती सेवा करू की माझी इच्छा पूर्ण होईल. तर बघा, आज आपण एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी, काही नियम पाळावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, पूजा मांडणी काय आहे हे पाहू. स्वामी चरित्र सारामृत हे एक पुस्तक नसून तो एक दिव्य ग्रंथ आहे. त्या ग्रंथाची ताकद काय आहे ते शब्दात मांडणेही शक्य नाही. ते तुम्ही स्वतःहून पारायण करा आणि त्याचा अनुभव घ्या. दररोजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात जर तुम्हाला 7 दिवसाचे पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही एक दिवसीय पारायण नक्की करू शकता. ते कसे करायचे ते पाहूया. आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आणि तिथेच जागा असेल तर तिथेच तुम्ही पूजा मांडणी करून घ्यायची. चला तर पूजा मांडणी कशी करावी हे पाहूया. प्रथम ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावर स्वच्छ आसन टाकायचं आहे. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या आणि फोटो ठेवा. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून घ्या. तुम्ही पाण्याने घातला तरीसुद्धा चालेल, दूध असेल तर दुधाने घाला, दही दूध पंचामृताने घातला तरीसुद्धा चालेल. आणि जर यातील तुमच्याकडे काहीच नसेल तर स्वच्छ पाण्याने घाला. शेवटी काय तर मनातले भाव हे महत्त्वाचे असतात. ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि त्या त्या मूर्तीला आसनावर मांडा. मूर्तीला हिना अत्तर लावा, कारण स्वामींना हिना अत्तर प्रचंड प्रमाणात आवडतं. अष्टगंध लावून घ्या. हार असेल तर हार घालून घ्या, हार नसेल तर तुम्ही एखादं फूल ठेवलं तरीसुद्धा चालेल. तसेच नारळ आणि खडीसाखर घेऊन तुम्हाला स्वामींपुढे ठेवायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताची पोतीसुद्धा तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. तुम्ही 11 रुपये दक्षिणा ठेवू शकता. तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख घंटी असेल तर तेही ठेवून घ्या. त्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्याखाली आपल्याला तांदळाचे आसन घालायचे आहे. दिव्याचीही म्हणजेच अग्निदेवतांची हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. आपण जी काही पूजापाठ करतो ती अग्निदेवांच्या साक्षीनेच करतो, त्यामुळे दिवा नक्कीच प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपण दिवा लावून जर ती देवपूजा केली, एखादी सेवा केली तर आपण जे काही मागणं मागतो ते त्यांच्यापर्यंत नक्कीच आणि लवकर पोचतं. त्यामुळे आपल्याला अग्निदेवांच्या साक्षीनेच सेवा करायची आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एखादं फळ स्वामींसमोर ठेवायचं आहे. पारायण करण्याअगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर बघा, संकल्प केल्याशिवाय आपली कुठली सेवा पूर्ण होत नाही. संकल्प करताना स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. स्वामी महाराज, मी हे एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत या पारायण करत आहे, तर तुम्ही ते निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि तुम्ही तुमच्या मनातील इच्छा स्वामी महाराजांना सांगा. आता बघा, पारायण कसं करावं, ती संकल्प कसा करावा. तुमच्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, त्यात अखंड थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू, एखादं फूल असेल तर फूल टाकून घ्या आणि तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा आणि तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती महाराजांना सांगा आणि ते पाणी एका ताम्हणात सोडा आणि सोडलेलं पाणी तुळशी मातेला न घालता ते एखाद्या फळझाडाला किंवा फुलझाडाला तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर विड्याची जोड पाने घेऊन त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. त्यावर थोडी अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. ही सुपारी गणपती बाप्पांची प्रतीक म्हणून ठेवायची आहे. त्यावर एक फूल, हळद, कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यांची पूजा करून घ्यायची आहे. स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन हे एका बैठकीतच करायचं आहे. वाचन करताना महिलांनी कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हातात बांगड्या घालायच्या आहेत. डोक्यावर पदर घ्यायचा आहे. तुम्ही जो स्वयंपाक केला आहे त्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि वाचनाला सुरुवात करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 1 ते 21 अध्याय असतात, ते पूर्ण वाचन करायचे आहेत आणि मगच तुम्हाला उठायचं आहे. वाचन हे मनातल्या मनात करायचे नाही, एकसारखे वाचन करायचे आहे. त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. पारायणाला सुरुवात करण्या अगोदर ज्येष्ठांचा आशीर्वाद घेणे गरजेचे आहे. सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं आहे एकदा, तसेच महाराजांना मुजरा करायचा आहे. आता नियम काय आहेत हे बघूया. तुम्हाला पारायणाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. नॉनव्हेज वर्ज्य करायचे आहे. तसेच परान्न देखील तुम्हाला घ्यायचं नाही. घरात ही नॉनव्हेज करायचं नाही. तुमचे विचारही सात्विक असले पाहिजेत. तुमच्या मनात कोणाविषयी द्वेष नसावा. परान्न घ्यायचं नाही. पारायण झाल्यावर तुम्ही स्वामी महाराजांची आरती करायची आहे. खूप छान अनुभव येतो बघा. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि स्वामी अनुभव घ्या. केलेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.